बंदी असलेला नायलॉन मांजा गळ्यात अडकून युवकाचा मृत्यू. नायलॉन मांजावर बंदी असताना किती निष्पापांचा बळी घेणार हा मांजा? नाशिक पाथर्डी फाटा येथे बावीस वर्षीय युवकाचा गळा चिरल्याने मृत्यू. नाशिक येथील पाथर्डी फाटा चौफुली नजीक दुचाकीहून जाणाऱ्या बावीस वर्षीय युवकाच्या गळ्याला नायलॉन मांजा अडकून गळा चिरल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनू धोत्रे वय वर्ष बावीस राहणार चारणवाडी देवळाली कॅम्प हा युवक साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास दुचाकी क्रमांक जी जे पंधरा डी एस त्र्याऐंशी एक्केचाळीस या क्रमांकाच्या गाडीहून पाथर्डी गाव ते देवळाली कॅम्प या रस्त्याने जात असताना पाथर्डी गावाच्या चौफुली ओलांडून जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्याने त्याचा गळा चिरला गेला. यावेळी अधिक रक्तस्राव होत असल्याचे बघून काही नागरिकांनी त्यास उपचारासाठी तात्काळ एका खासगी रुग्णालयात घेऊन गेले. यावेळी कर्तव्यावर असणारे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरणाचे पवन परदेशी यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी देखील क्षणाचाही विलंब न करता त्यास वैद्यकीय उपचार कसा मिळेल याकडे लक्ष देत पुढील हालचालींना वेग दिला. मात्र अधिक रक्तस्राव झाला असल्याने व मांजामुळे खोलवर गळा चिरल्याने खासगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. सोनूला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी स्पष्ट केले असून याबाबत इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
नाशिक शहरामध्ये जो पतंग महोत्सव चालू आहे त्याच्यामध्ये काही समाजकंटक हा नायलनच्या मांजा वापरतायत. आज नायलनचा मांजा किती घातक आहे. आज धोत्रे नामक जो मुलगा आहे हा कामावून घरी चालला होता, त्याचा मांजा गळ्यात अडकून मृत्यू झालाय. मी सगळ्यांना विनंती करतोय, ज्यांच्याकडे नायलनचा मांजा असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता फेकून द्या, कारण की त्याच्यामुळं एक जवान मुलगा मृत्युमुखी पडलाय. काही त्याचा गुन्हा नव्हता, तो गाडीवर त्याचा त्याचा चालला होता आणि अचानक मांजा ग-, ग-, त्याच्या गळ्यामध्ये आला गाडीसमोर. आज त्याचा नाही का गळा कापून त्याचा मृत्यू झालाय. मी नम्र विनंती करतो समाजकंटकांनो, तुम्ही हा मांजा फेका.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विकास दळवी, पाथर्डी गाव, नाशिक.